सव्वीस नोव्हेंबर आपल्याला आज माहीत आहे, हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. पण किती जणांना माहीत आहे या संविधानामागे एका माणसाचा किती प्रचंड संघर्ष, अभ्यास आणि वेदना दडल्या आहेत ते? हो, ते माणूस म्हणजे भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, ज्यांनी फक्त संविधान लिहिलं नाही, त्यांनी भारतीय माणूस म्हणजे काय हे पारिभाषिक केलं. संविधान लिहिण्यासाठी लागले दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस आणि या काळात त्यांनी साठहून अधिक देशांचे संविधानं वाचली. त्यातून आपल्या भारतासाठी योग्य काय आहे हे निवडलं. ते म्हणायचे, "We must build a society where liberty, equality and fraternity will be the pillar of our democracy." आणि या विचारावरच त्यांनी संविधानाचा पाया घातला. ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी एकशे एक्केचाळीस दिवस सलग काम केलं. संविधानाच्या चर्चेदरम्यान एकूण तेहतीस लाख शब्द बोलले गेली. त्यापैकी जवळपास दोन लाख साठ हजार शब्द फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः बोलले होते. आज आपण ज्या फंडामेंटल राईट्स, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल आणि इक्वॅलिटीबद्दल बोलतो, ते सर्व त्यांच्या विचारावरच उभं आहे. त्यांनी ठरवलं, या देशात कोणालाही जात, धर्म, लिंग यावरून भेदभाव सहन करावा लागू नये. बालपणापासूनच त्यांना पाणी प्यायलाही मनाई होती. शाळेत बसायचं होतं, पण जागा मिळत नव्हती. ते स्वतः म्हणायचे, "मी अशा समाजात जन्मलो जिथे माणूस म्हणूनही गणना होत नव्हती." पण त्यांनी हार मानली नाही. अमेरिकेत, इंग्लंडमध्ये, जर्मनीत शिक्षण घेतलं आणि एक दिवस आपल्या देशाचं भविष्य लिहिलं. संविधानाच्या प्रत्येक पानात त्यांचा संघर्ष आहे आणि प्रत्येक कलमात समाजातील शेवटच्या माणसाचाही विचार आहे. ते म्हटले होते, "If I find the Constitution being misused, I shall be the first to burn it." कारण त्यांच्या दृष्टीने संविधान म्हणजे फक्त कायदा नव्हता, तर तो होता न्याय, समानता आणि माणुसकीचा धर्मग्रंथ. म्हणूनच मित्रांनो, आज आपण जेव्हा म्हणतो ना, आपलं संविधान भारी आहे, तेव्हा लक्षात ठेवा, ते फक्त कायद्याचं पुस्तक नाही, तो आहे एका माणसाचा त्याग, संघर्ष आणि भारतावरचं अपार प्रेम. जय भीम, जय संविधान.